कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. येथील कुर्णे गावातील वनविभागाच्या राखीव क्षेत्रातून सागवानांच्या झाडांची अवैधपणे तोड करून चोरी करण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. यामुळे वनविभागाच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. वनविभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे तातडीनं तपास सुरू करण्यात आला. या तपासात चोरीस गेलेली सागवान लाकडं लांजा येथून राजापूर तालुक्यातील पठार भागात लपवून ठेवल्याचं निष्पन्न झालं. वनाधिकारी प्रकाश सुतार यांच्या नेतृत्वाखालील पथकानं तात्काळ कारवाई करत कुंभवडे येथून सात आरोपींना ताब्यात घेतलंय. यात मनोज पाटणकर, मंदार पाटणकर, अजय निषाद, शत्रुघ्न गोठणकर, विजयकुमार निषाद, मंदार बारसकर आणि शुभम गुरव यांचा समावेश आहे. या कारवाईत सुमारे तीन लाख चौदा हजार रुपये किमतीची सात सागवान लाकडे जप्त करण्यात आली असून लाकडांच्या वाहतुकीसाठी वापरलेली एक क्रेनही ताब्यात घेण्यात आली आहे. अटक केलेल्या सातही जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार कोण आहे आणि त्यांच्यावर वनविभाग कोणती कारवाई करणार याकडे आता स्थानिक जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे.